हा, कुठे चाललाय?
लग्नाला चालून कुठे चाललंय?
मला माझ्या आधी आईकडे घरला सोडून या, मग तुम्ही जावा कुठे जायचं तिकडे लग्नाला जावा ना तर कुठे जायचं.
अगं, तुला कळतंय का किती वाजले आता?
वाजू द्या किती तर, मला आधी सोडून या.
तिकडे जाय अजून तुला लग्नाला सोडायचं, मग कसं जायचं लग्नाला?
काय तुमच्या वाचून लग्न राहत नाही ते.
अगं, तुझा काय मेंदू बिंदू नसलाय का काय?
आधी मला सोडून या. माझा मेंदू नसला नाही, नसकी असू दे मी काय तर, पण मला आधी सोडून या. मला काय सांगाय नाही, मला सांगाय नाही काय नाही तर चावी देत नसती, जावा तिकडे.
सर बाजूला. अगं, जवळ आहे का तिकडे जाऊन तिकडे जायला लग्नाला? किती वाजले आता कळतं का तुला? मराठीत सांगतो मी, मराठीत.
काय मराठी सांगता तुम्हाला? काय वाटतं, लाजबीज वाटते का हो?
हा,
कामं झाल्यापासून मला सारखं नादी लावलंय, मला उद्या सोडतो उद्या सोडतो, आणि आता आज लग्नाला चालला काय?
मग आता एका दिवसानं असं काय फरक पडला ना तुला?
मला काय सांगायचं नाही, मला आधी माझ्या आईकडे सोडायचं आणि पुन्हा जायचं तुम्हाला लग्नाला जायचं असेल.
तिकडं ती चावी.
नाही देत मी चावी ती.
तर कळतं का तुला? सोडतो की मी आल्यावर.
मी गाडीच्या मोहन हालतच नाही, तुम्हाला काय करायचं करा, जावा. मी कसं जाताय बघतीच. आधी मला सोडा आणि मग जावा, तुम्हाला लग्नाला जायचं ना.
सर बाजूला, सर बाजूला.
नाही.
तुला एवढी गरज आहे, तुझ्या भावाला बोलवून घेईन, तू जा. तुला कवा येत?
त्यांना काय कामधंदा नाही ते.
मग मला काम धंदा नाही का? तुला सोडतो म्हणलं कळत नाही का किती?
मग तुमची कामं होस तर मला गोड बोलला का नाही? उद्या सोडतो उद्या सोडतो, आज 5 दिवस झालं मला टोल होता रोज, म्हणता उद्या जाऊ उद्या जाऊ, आणि आज लग्नाला चालला का लगेच?
मग सोड.
हुराळायला लागला का लगेच?
अगे गप की जरा, गुणानं सांगतो तुला नीट.
काय गुन्हा सांगतो?
एक चापट दिली ना अशी गोल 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 फिरशील.
द्या बरं बघू.
तर
नाही मला देत तुम्ही चापट द्या, जा बघू काय कर.
अरे, येड्यानं करते.
गपचूप द्या, मला सोडून या ना तर मी देत नाही माझं.
तुला कळतं का ना मला सांग.
नाही सांगितलं मला काय कळत नाही. रोज तुमची नाटकं लावली ती.
इकडं चावी दे.
गपचूप चावी द्या म्हणते ना तर मी आडवच थांबणार, मला काय सांगायचं नाही.
सर बाजूला. तुला गप म्हणतोय, गप म्हणतोय.
गपचूप मला आधी, मला आधी सोडून या म्हणलं तुम्हाला.
सर बाजूला.
नाही सरकत नाही. माझ्या अंगावर घालायची गाडी, तुम्ही जायचं बघ जातात बघ.
अरे घे बाजूला. हा?
कसं जाताय बघतीच मी, बघायचंच आहे मला आज.
हा?